प्रश्न क्रमांक एक, खांडेनवमी खाली दिलेल्या सणापैकी कोणत्या सणाशी संबंधित आहे? पर्याय ए दसरा, बी बेंदूर, सी दिवाळी, डी गुढीपाडवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दसरा. प्रश्न क्रमांक दोन, हेमकुंड हे कोणत्या धर्माचे तीर्थस्थान आहे? पर्याय ए बौद्ध, बी हिंदू, सी शीख, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शीख. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? पर्याय ए कायमधारा, बी जमीनदारी, सी रयतवारी, डी मिरासदारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रयतवारी. रयतवारी पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले, कारण या पद्धतीत शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना जमिनीची थेट मालक म्हणून मान्यता दिली जात होती आणि ते सरकारला थेट महसूल देत असत. या पद्धतीत शेतकऱ्यांना जमीन विकण्याचा, गहाण ठेवण्याचा किंवा भेट देण्याचा अधिकार होता, जो त्यांना कायमधारा पद्धतीत मिळत नव्हता. प्रश्न क्रमांक चार, शिवराय स्वराज्याचे कितवे छत्रपती होते? पर्याय ए तिसरे, बी पहिले, सी पाचवे, डी दुसरे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पहिले. प्रश्न क्रमांक पाच, उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला? पर्याय ए Jejuri, B Saswad, C Bhiwadi, D Kikvi. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भिवडी. उमाजी नाईक यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवडी गावात झाला. प्रश्न क्रमांक सहा, वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय ए जुन्नर, बी भोर, सी टेंभू, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भोर. वीर बाजीप्रभू देशपांडे यांचे जन्मस्थान भोर येथे आहे, जे सध्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक सात, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? पर्याय ए चमेली, बी गुलाब, सी कमळ, डी झेंडू.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कमळ. प्रश्न क्रमांक आठ, कोणते राज्य चंदनासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए कर्नाटक, बी केरळ, सी नवी दिल्ली, डी आसाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कर्नाटक. भारतात कर्नाटक राज्य चंदन उत्पादनासाठी सर्वात प्रसिद्ध आहे आणि त्याला चंदनाची भूमी म्हणून ओळखलेही जाते. चंदन हे कर्नाटकाचे राज्यवृक्ष आहे. प्रश्न क्रमांक नऊ, संभाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? पर्याय ए सोळाशे चौऱ्याहत्तर, बी सोळाशे एकोणनव्वद, सी सोळाशे पंच्याण्णव, डी सतराशे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सोळाशे एकोणनव्वद. प्रश्न क्रमांक दहा, संभाजी महाराजांची हत्या कोणत्या शहरात झाली? पर्याय ए तुळापूर, बी पुणे, सी छत्रपती संभाजीनगर, डी दिल्ली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तुळापूर.